धुळे SRPF गट 6 पोलीस शिपाई भरतीची जाहिरात या ठिकाणी आपण बघतोय. एकूण 71 जागा आहेत. या जागांमध्ये जर बघितलं आपण तर जवळपास काही कॅटेगरींना जागा दिसत आहेत. अनुसूचित जातीला 9, अनुसूचित जमाती 19, त्यानंतर इतर मागासवर्ग 6, SEBC 6, EWS 6 आणि खुल्या प्रवर्गाला 25 असे एकूण 71 जागा या ठिकाणी आहेत. यामध्ये सर्वसाधारणला 49 जागा आहेत. खेळाडूंना 2, प्रकल्पग्रस्तांना 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 11, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 2, गृहरक्षक दल 2 आणि अनाथांना 1% जागा असं यांनी म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जाहिरात तुमच्यासाठी आहे SRPF धुळेची. अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला शेवटची तारीख आहे. वेबसाईट पोलीस रिक्रुटमेंट 2025, mahait.org आणि mahapolice.gov.in या वेबसाईट्स तुमच्यासाठी आहेत. अभ्यास तुम्हाला करायचा असेल तर अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून तुम्हाला फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल. त्या ठिकाणी नवीन फास्ट्रॅक बॅच तुम्हाला भेटणार आहे आणि सगळ्या जिल्ह्यांच्या जाहिराती तुम्हाला अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर बघता येतील आणि सगळे अपडेट्स फ्रीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला भेटत राहणार आहे. तर अर्जुन बॅच आहे, जॉईन करा, या लेक्चरला, या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.